नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण कुरकुरीत असा नाश्ता बनवणार आहोत किंवा स्नॅक्स म्हटलं तरी चालेल. एकदम टेस्टी यमी बनतो आणि खूप हेल्दी, प्रोटीनने भरपूर असलेला हा नाश्ता आहे. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण इथे सोयाबीन बटाटा असं हेल्दी बनवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण सोयाबीन गरम पाण्यात 10 मिनिट भिजवून घेतलेले आहेत आणि चाळणीत असं काढून ठेवल्यानंतर आपण त्याला पिळूनसुद्धा घेणार आहोत. याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी सर्व आपल्याला पिळून काढायचं आहे. तर इथे मी 4 बटाटे शिजवून घेतलेले, त्याचे साल काढून असे मोठे मोठे तुकडे करून ठेवलेत. तर भाज्यांमध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि शिमला मिरची असं घेतले. तर टोमॅटोमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर इथे भाज्या तुमच्याकडे ज्या असतील त्या वापरल्या तरीही चालेल. तर आपण जे कांदे पोहे बनवतो तेच इथे मी पोहे वापरलेले आहेत. तर हे पोहे स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत, साफ करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक रवा कसा असतो तसं हे एकदम बारीक म्हणजेच रवाळ असं फिरवून घ्यायचे. तर आता आपण हे बारीक याची पावडर करून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीने रव्याप्रमाणे हे बारीक होतं. तर आता आपण हे बाजूला ठेवूया आणि सोयाबीनमधलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निथळून घेऊयात. तर चाळणीमध्ये खाली एक चाळणीच्या बाऊल किंवा एखादं ताट ठेवायचं, ज्यावरती चाळणी वरती बसेल आणि पाणी सर्व ताटामध्ये किंवा बाऊलमध्ये निथळलं जाईल. असं हे हातामध्ये घेऊन घट्ट दाबून जेवढं शक्य आहे तेवढं पाणी काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून बंद चालू बंद चालू करून मिक्सरचं बटन हे आपल्याला बारीक करायचे. तर हे पहा, मी बाकीचंसुद्धा सर्व राहिलेलं असंच पाणी काढून हे वाटून घेणार आहे. तर मी अगोदर अर्धे सोयाबीन असे आबडधोबड जाडसर वाटून घेतलेत. आपण आता हे सर्व काढून घेऊया आणि राहिलेले सुद्धा सर्व सोयाबीन असेच जाडसर बारीक करून घ्यायचे. तर सर्व सोयाबीनमधलं पाणी शक्य होईल तेवढं निथळून घेतले, पिळून घेतले आणि मिक्सरवरती फिरवून घेतले. आता शिजवलेला बटाटा आहे तो असा हाताने मॅश करून टाकून घ्यायचे. तर तुम्ही बटाटा किंवा सोयाबीनची क्वांटिटी कमी जास्त करू शकतात. तर इथे आता मी 4 बटाटे शिजवलेले घेतलेले आहेत. एक मीडियम आकाराची वाटी एवढे सोयाबीन भिजवून घेतले आणि मीडियम आकाराची वाटी एवढे पोह्यांची जाडसर भरड करून घेतलेली. एक मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूया. छोटी एक शिमला मिरची घेतली, टोमॅटो घेतला आहे आणि हिरवी मिरची. तर भाज्या तुम्ही याच्यामध्ये कोबी, बीट, तुमच्या ज्या आवडीप्रमाणे भाज्या, जे काही तुमच्या मुलांना भाज्या आवडत असेल त्या इथे वापरल्या तरीही चालेल. आता याच्यामध्ये आपण 4 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊयात आणि बाइंडिंगसाठी 3 चमचे बेसन पीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा येईल, बेसनमुळे बाइंडिंग येईल.
आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर छोटा एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा मी ते सब्जी मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा चाट मसाला आणि एक चमचा लाल मिरची पावडर असे सर्व मसाले टाकून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. मसाले तुमच्याकडे जे असतील ते टाकले तरीही चालतील. तुमच्याकडे फक्त पावभाजी मसाला असेल तो वापरला तरी चालेल, अदरवाईज कोणताही मसाला याच्यामध्ये टाकू शकतात. जेवढे मसाले टाकणार तेवढे चटपटीत आपले हे फ्राय कटलेट बनणार आहेत. तर आता हे सर्व जिन्नस हाताने चांगले मिक्स करून घेऊयात. तर बटाट्यामध्ये, कांद्यामध्ये मॉइश्चर असतं, शिवाय सोयाबीनमध्ये सुद्धा थोडंफार प्रमाणात मॉइश्चर राहिलेलं असतं. तर आता हे चांगलं दाबून दाबून मळून घ्यायचं आहे, याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. तर तुमचं जर मिश्रण खूप कोरडं वाटत असेल तर थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आणि मग हे असं पिठाचा गोळा तयार करून घ्यायचाच, म्हणजेच कटलेटचं मिश्रण असं बनवून घ्यायचं आणि थोडंसं मिश्रण हातावरती घेऊन असं व्यवस्थित कटलेट बनवता येतं की नाही ते पाहायचं. हे पहा, परफेक्ट असं आपलं पीठ इथं तयार झालेलं आहे. तर सर्व आता हे मिश्रण आपलं तयार आहे. आता आपण लगेच कटलेट बनवायला घेऊयात. तर हाताला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि थोडंसं लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे मिश्रणाचा आणि मी ते सिलेंडर शेपमध्ये हे रोल बनवून घेते. आपण नेहमीच तव्यामध्ये शॅलो फ्राय करतो कटलेट, मी आज तेलामध्ये डीप फ्राय करून घेणार आहे. तुम्ही हवं तर शॅलो फ्राय करा किंवा डीप फ्राय करा तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथे असं हे सिलेंडर शेपमध्ये याला आकार देऊन घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने आपण बनवून घेतले. तर आणखीन एक मी बनवून घेते. तर इथे मी दोन बनवून दाखवलेत. आता आपण बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले असेच हे कटलेट बनवून घेऊयात. तर हे पहा असे मी कटलेटचे रोल बनवून घेतलेत. आता लगेच आपण डीप फ्राय करायला घेऊया. तर तेल मिडियम गॅसवरती गरम करून घ्यायचे, खूप कडकडीत गरम नको, मिडियम गॅसवरती तळून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगले कटलेट तळले जातील आणि कच्चे राहणार नाहीत. तेल खूप कडकडीत गरम झालं असेल तर मिडियम गॅस करा आणि मिडियम गॅसवरच हे कटलेट म्हणजेच रोल तळून घ्यायचे, म्हणजेच ते चांगले तळले जाणार आहेत, वरून क्रिस्पी आणि आतूनसुद्धा छान मऊ सॉफ्ट असे हे बनणार आहे. तर टाकलं टाकलं अजिबात टच करायचं नाही, साईडने असं थोडंसं तेल याच्यावरती शिंपडून घ्यायचे. तर थोड्या वेळाने याला कोटिंग झालं की व्यवस्थित हे आपोआप तेलात वेगळे होतात आणि चांगले तळले जातात, चिटकत नाही कढईला. आता आपण हे सर्व बाजूने हलवून क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात.
तर याला याची साईड पलटून घ्यायची, अलटीपलटी करत हे हलवून घ्यायचे आणि सर्व बाजूने एकसारख्या रंगावरती तळून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकतात हळूहळू याचा कलर चेंज होत चाललेला आहे आणि छान याला सोनेरी रंग येतोय पहा. तर आता आपण हे चांगले तळून घेतलेत. तर मस्त याला असा छान रंग आला आहे, तुम्हाला दिसत असेल एकदम परफेक्ट असे तळलेले आहेत, सर्व बाजूने एकसारखा रंग आला आहे. तर असेच हे मिडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 तळून घेतलेत. आता बाकीचे सुद्धा सर्व आपण असेच तळून घेऊयात. तर दुसरे सुद्धा मी इथे दोन दोन टाकून तळून घेते. तर आता मी एवढेच व्हिडिओसाठी बनवलेले आहेत, बाकीचे नंतर खाण्याच्या वेळेस गरम गरम बनवून ठेवले तर ते मग मऊ पडतील आणि खायला छान वाटणार नाही, त्यामुळे गरम गरम बनवून खा, खूप छान लागतात. सॉससोबत, दहीसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत टेस्टी लागतात. तर राहिलेले सर्व आपण हे रोल असेच तळून घेऊयात आणि तुम्हाला दिसत असेल सर्व रोल मी इथे एकसारख्या रंगावरती तळून घेतलेत. दिसायलाही छान दिसतात आणि खायलासुद्धा मस्त कुरकुरीत लागतात. तर राहिलेले सुद्धा सर्व मी इथे हे रोल असेच तळून घेतलेत. हे पहा एकदम भारी असे बनलेले आहेत. तुम्ही याचा आवाज ऐका. तर आहे की नाही एकदम क्रिस्पी कुरकुरीत कटलेट. आणि ज्या काही भाज्या असतील तुमच्याकडे त्यामध्येच बनतात. बनवायलासुद्धा खूप साधे सोपे हे कटलेट आहेत. तर अशा पद्धतीने आपण एकदम सोप्या सोपी आणि घरात असणाऱ्या साहित्यामध्ये हे कटलेट फ्राय रोल बनवून घेतलेत. नेहमीच आपण फक्त शॅलो फ्राय करून घेतो, म्हटलं डीप फ्राय करून घेऊयात. आणि मस्त याच्यासोबत गोड दही बनवलेले मी आणि सॉस आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे कटलेटचे रोल बनवून घेतलेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही रोजच्या रोज व्हिडिओ पाहू शकता आणि तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. Bye bye.